अखेर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आपला राजधर्म पाळत असताना राजकारणातला मैत्री धर्म सांभाळलेला आहे. त्यांनी धनंजय मुंडे यांचं नाव देखील घेतलं नाही आणि वाल्मिकी कराड यांचं मात्र खंडणी प्रकरणी नाव घेतलेलं आहे. दुसरीकडे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी विरोधकांच्या प्रश्नाला थारा दिलेला नाही. एकशे एक अंतर्गत ज्यावेळेला चर्चा होते सभागृहामध्ये त्यावेळेला राईट टू रिप्लाय नसतो असं सांगून नार्वेकरांनी विरोधकांना सभात्याग करायला बाहेर करायला भाग पाडलेला आहे आणि विरोधकांनी तो सभात्याग केलेला आहे. आता विरोधी पक्षाने धनंजय मुंडे यांच्या संदर्भात आरोप करणं ही गोष्ट वेगळी आहे, परंतु भारतीय जनता पार्टीचे सुरेश धस हे काय नेमका आरोप करत आहेत हे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी काही काळासाठी दुर्लक्षित केलेलं आहे धनंजय मुंडेंच्या बाबतीत असं आपल्याला म्हणता येईल. प्रत्यक्षात काय घडलेलं आहे म्हणजे याची एकूण जे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून अख्खा बीड जिल्हाच नव्हे तर संपूर्ण maharashtra हा प्रार्थना करतोय आणि मुख्यमंत्री devendrafadnavis हे गुन्हेगारांना कठोर शासन करतील अशी अपेक्षा बाळगतोय आणि त्यानुसार devendrafadnavis यांनी मोक्का लावू बीड जिल्ह्यातून सगळ्या प्रकारची संघटित गुन्हेगारी ही नष्ट करू असा त्यांनी विडा उचलला आणि त्यांनी तसं ते बोलून दाखवलं. आता या संबंधी नेमकं काय शिस्त आहे? धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांच्या आश्रयाने मोठा झालेला वाल्मिकी कराड हा नामचीन गुंडा, याला वा याच्या विरुद्ध कारवाई होत आहे. तो व्यक्ती अद्याप अद्यापही फरार आहे. त्याला अटक के केव्हा केली जाणार आहे, काय नेमकं घडलं जाणार आहे, याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. मी वाल्मिकी कराड यांना नामचीन गुंडा असा शब्द का वापरलेला आहे? कारण की आता मुख्यमंत्र्यांनी कबूल केलेला आहे. काय कबूल केलेलं आहे? ही जी हत्या झाली नऊ डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांची, त्यापूर्वी एकोणतीस अकरा चोवीस ला जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याचा उल्लेख devendrafadnavis यांनी स्वतः केलेला आहे. त्यामुळे वाल्मिकी कराड यांची दहशत किती मोठी आहे हे लक्षात येईल. या दिवशी एकोणतीस नोव्हेंबरला शिवाजी थोपटे नामक आवादा कंपनीच्या मॅनेजरला परळी येथे बोलवण्यात आलं आणि ते विष्णू चाटे जो राष्ट्रवादी अजित पवार गटाचा तालुका अध्यक्ष त्याच्या मार्फत त्या थोपटेंना परळीमध्ये नेण्यात आलं आणि वाल्मिकी कराड यांच्या समोर उभं करण्यात आलं. त्यावेळेला वाल्मिकी कराड यांनी असा दम भरला, तुमचे हे ग्रीन एनर्जी वाईन मिल हे जे काम तुम्हाला करायचं असेल तर दोन कोटी रुपये द्या, नाहीतर हे काम बंद पाडू, असा दम दिला, अशी धमकी दिली, असं devendrafadnavis यांनी सभागृहामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे वाल्मिकी कराड यांना गुंडा म्हणायचं, खंडणी बहादर म्हणायचं की आणखीन काय म्हणायचं, त्याला वेगळे शब्द नाहीयेत. मग अशा व्यक्तीला अनेक वर्षांपासून ज्यांनी घरामध्ये लहानाचं मोठं केलं, ज्याची सेवा उपभोगलेली आहे आणि इतकी उपभोगली की राजकारणामध्ये पाहिजे तेव्हा वाल्मिकी कराड नावाचा हत्यार वापरलेला आहे. म्हणजे दसरा मेळाव्यामध्ये पंकजा मुंडे यांनी जाहीरपणे तसं सांगणं हे बरंच काही बोलकं आहे. त्यांनी असं सांगितलं होतं की पान सुद्धा हलत नाही धनंजय मुंडेंचं वाल्मिकी कराड यांच्याशिवाय. मग आता कोणते पान हलवलेले, काय झालेलं आहे, कशा प्रकारे गुन्हेगारी पेरली गेलेली अनेक वर्षांपासून. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सांगितले की वाळू माफिया, भूमाफिया यांचं पेव फुटलेलं आहे. सुरेश धस यांनी काल परवा जे सांगितलेलं आहे की किती म्हणजे हजाराच्या वर रिव्हॉल्वर परवाने या जिल्ह्यामध्ये कसे देण्यात आलेले आहेत, मग हे काम कुणाचं आहे? आणि सुरेश धस यांनी आज सकाळी अजून एक सांगितलेलं आहे की वाईन शॉपसाठी जागा बळकावण्यात आलेली आहे. मग आकाचा आका हा काय करतोय हे त्या बाबतीत ते बोललेले आहे. आता आकावर कुठलाही राजकीय प्रसंग म्हणजे तसा बाका प्रसंग होऊ नये म्हणून devendrafadnavis आणि अजित पवार यांची राजकीय मैत्री ही कामाला आलेली असं दिसतंय. आणि त्यासंबंधी विरोधकांचा आता आवाज दाबला गेलेला आहे सभागृहामध्ये. आता हा रस्त्यावर सुरू होणार आहे, सभागृहाच्या बाहेर हा आवाज सुरू होणार आहे आणि तो अशा पद्धतीने सुरू होणार आहे. मग आता पुन्हा राजकीय आरोप करायला मोकळे होणार आहे, याला जातीय रंग देऊ नका. मग आता सकल समाज, मराठा समाज असेल, मनोज जरांगे पाटील असतील, यांनी जर अजून काही मागणी केली तर ती फेटाळण्यात येईल आणि जातीयवाद वाढवू नका. आणि जे नेते मागणी करत आहेत त्यांच्यावर वाटेल तसे आरोप केले जाणार आहेत जातीयवादाचे. तुम्ही या जात भावना भडकावू नका. अर्थातच फडणवीस म्हणतात त्याप्रमाणे गुन्हेगारीला जात हा शब्द लावता येणार आणि कुणी लावू देखील नाही, कुठल्या पक्षाला देखील लावू नये. परंतु आपण कुणाला पोचतोय, कुणाला आसरा देतोय? मुख्यमंत्र्यांनी काल सभागृहामध्ये ते त्यांचं अभि राज्यपालांच्या अभिभाषणावर उत्तर देताना जे उल्लेख केला होता जाता जाता की राजकीय पक्षांनी भारतीय जनता पार्टी सहित त्यांनी कुणाला आपण आसरा दिला पाहिजे याचा विचार करायला पाहिजे. मग धनंजय मुंडे किती वर्षांपासून तो विचार करतात आहे. आता धनंजय मुंडे शपथविधी झाल्यानंतर सभागृहातून एकदम गायब झाले, तसा आरोप नाना पटोलेंनी केला. मग आता devendrafadnavis हे ज्यांनी धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिमंडळात सामावून घेतलं, त्यांना खात्री दिली की तुमचा बचाव केला जाईल, अर्थात हे बंद दाराआड असं विरोधक बोलतात आहे. मग ती खात्री दिलेली. धनंजय मुंडे आणि devendrafadnavis यांची जी काही मैत्री आहे ती केव्हापासूनची मैत्री, ती आजपासूनची, काल आजची मैत्री नाही, गेल्या अनेक वर्षांपासूनची मैत्री. ज्या वेळेला लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे अग्रेसर होते राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, त्यावेळेला प्रदेशाध्यक्ष म्हणून devendrafadnavis काम करायचे आणि त्याच काळामध्ये धनंजय मुंडे भाजयुमोचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करायचे. मग ही जोडगोळी त्यावेळेला होती. मग यांची तेव्हापासूनची मैत्री, सगळ्या प्रकारचं वाक्चातुर्य, राजकारणावर पकड आणि सगळ्या प्रकारचे संघटन कौशल्य वापरत वापरत हे नेते आपापल्या क्षेत्रामध्ये अगदी उच्च शिखरावर गेलेले आहेत. मग असं उच्च शिखरावर जात असताना अशा अनेक संकटांना सामोरं जावं लागतं. मग आता धनंजय मुंडे यांच्यावर संकट आलेलं आहे, मोठं धर्म संकट आलेलं आहे की आपण त्या हत्येमध्ये किंवा खंडणीमध्ये थेट जरी आपलं नाव गोवलं जाऊ शकत नाही तरी देखील आपण वाल्मिकी कराड यांना ज्या पद्धतीने आसरा दिला, त्यांना त्यांनी मिरवणूक काढायची आणि आपण त्याच्यामध्ये नवरदेव म्हणून नाचायचं एवढंच. म्हणजे हे सगळे जे सेलिब्रिटी आणणे वगैरे सगळे जे प्रकार, रॅली काढणे वगैरे सगळे जे प्रकार पाहत आलेला आहे बीड जिल्हा, हे सगळं पाहिलेलं आहे. एक लाख चाळीस हजार मतांनी धनंजय मुंडे यांचा विजय झाला आणि तो कसा केला गेला म्हणून वाल्मिकी कराड यांनी कॉलर ओढवली पत्रकार परिषदेमध्ये. काय काय घडलेलं आहे त्या विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक व्हिडिओ आहेत आणि त्या संबंधी आपण बोललेलो आहोत. म्हणजे कुणाला मारहाण केलेली आहे, लोकांना कसं मतदानासाठी बाहेर पडू दिलं गेलेलं नाही, पैशाचा कसा महापूर लोटला होता, कशा धमक्या दिल्या गेलेल्या आहेत, याचा मात्र उल्लेख devendrafadnavis यांनी केलेला नाहीये. मुळातच हा गुन्हा जसं सर्वसामान्य जनतेने एक अंदाज व्यक्त केला होता की राजकारणी एकमेकांना वाचवतात, मग तसंच झालेलं आहे. हा हे जे हत्या प्रकरण आहे ते वेगळं आणि खंडणी वेगळं अशा पद्धतीने केलेलं आहे. खंडणीच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिकी कराड आहेत, हत्येच्या गुन्ह्यामध्ये ते गुन्हेगार नाहीत, असं एक प्रकारे प्रमाणपत्र devendrafadanvis यांनी आज सभागृहामध्ये दिलेलं आहे. मग वाल्मिकी कराड हत्येमध्ये नाहीयेत, त्यांचा कुठेही सुतराम संबंध नाहीये. म्हणजे काय होतंय, मग धनंजय मुंडेंचं काय होतंय की ते देखील त्या आरोपापासून मुक्त होतात. त्यांच्यावर आता ते आरोप कोण करतंय? भारतीय जनता पार्टीचे आमदार आरोप करतात आहे, आकाचा आका असा आरोप करतात आहे, सुरेश धस अण्णा हे आरोप करतात आहे. आता बीड जिल्ह्यामधले जे सगळे जे अण्णा आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, मग आता ती संधी आल्यानंतर सुरेश धस कशाला सोडतील? तो प्रश्न आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये धसास लावला पाहिजे. म्हणून धनंजय धनंजय मुंडे यांचे एक एक प्रकरण ते बाहेर काढायला लागलेले. कृषी मंत्री असताना धनंजय मुंडे यांच्या काळामध्ये कोट्यावधी रुपयांचा पीक विमा घोटाळा झालेला आहे आणि त्याची कागदपत्रे आपण अजित पवार यांच्याकडे सुपूर्द केलेली आहेत, असं वक्तव्य सभागृहाच्या त्या आवारामध्ये प्रसार माध्यमांसमोर बोलताना सुरेश धस यांनी केलेलं आहे. मग ते काय आहे? मग आता अजित पवार त्याची दखल घेणार का? अजित पवार अजूनही त्या संबंधी या प्रक-, एकूण प्रकरणाबद्दल बोललेले नाहीत निदान या क्षणापर्यंत. मग त्यांच्या समोर देखील ते धर्मसंकट आहे. मग ही सगळी जी राजकीय सत्ताधाऱ्यांची मैत्री आहे ती वेगळी आहे. विरोधकांना आता मोठा हत्यार मिळालेला आहे. मग नाना पटोले असतील, जितेंद्र आव्हाड असतील, रोहित पवार असतील, संदीप क्षीरसागर असतील, या सगळ्यांनी तो मुद्दा लावून धरलेला आहे. आता संदीप क्षीरसागर यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले ज्यावेळेला ते सांगत होते सभागृहामध्ये. सुरेश धस यांनी तर ती कथा सांगितलीच, म्हणजे अंगावर शहारे आणणारी कथा आहे. मग आज devendrafadanvis यांनी मुख्यमंत्री म्हणून जे काही उत्तर दिलेलं आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की ते जे पाठीवरचे जे काही जखमा ज्या आहेत कशा प्रकारे त्या तारांचा गठ्ठा करून मारलेला आहे त्याला, कसे ते व्रण उमटलेले आहेत, किती निर्घृणपणे मारलेलं आहे. आणि मग अशा निर्घृण हत्येमध्ये जे बळी ठर ज्यांची हत्या झाली संतोष देशमुखांच्या देशमुखांची त्यांच्या कुटुंबासाठी दहा लाख रुपयांची मदत म्हणे सरकारने दिलेली आहे, असं devendrafadanvis यांनी जाहीर केलेलं आहे. आता हे सगळं जे प्रकरण आहे हे प्रकरण आता सभागृहामध्ये जसं आर्थिक देवाण घेवाण खंडणी याच्या पुरतं ते मर्यादित करण्यात आलेलं आहे. दुसरं प्रत्यक्ष जी हत्या झालेली आहे त्याच्यामधले जे मारेकरी आहेत, मग विष्णू चाटे सहित सुदर्शन घुले वगैरे हे ते जे सगळे आहेत त्यांना मोक्का अंतर्गत ती कारवाई केली जाईल. आता डीजी लेवलच्या म्हणजे पोलीस महानिरीक्षक निरीक्षक पदावरच्या माणसाच्या नेतृत्वाखाली ती एस आय टीची चौकशी होईल, त्याच्यानंतर न्यायालयीन कारवाई देखील होईल, ती देखील चौकशी होईल आणि पुढच्या तीन ते सहा महिन्यामध्ये ही चौकशी पूर्ण केली जाईल. त्याची कार्य मर्यादा devendrafadanvis यांनी आज जाहीर केलेली आहे सभागृहामध्ये. याच्यानंतर आता महाराष्ट्रातले महाराष्ट्रातल्या रस्त्या रस्त्यावर सगळीकडे समाजा समाजामध्ये जे काय आंदोलन होईल ते आंदोलन करण्या हाताळण्यासाठी आता मुख्यमंत्री devendrafadanvis यांना एक मोठी जबाबदारी पार पाडावी लागणार आहे. आणि मग जे भांडवल करायला जे जातीच्या नावावर करतील, इकडं करतील, तिकडं करतील, त्याला रोख कसा लावायचा हा देखील मोठा प्रश्न आहे. मग सभागृहामध्ये चर्चा झालेली आहे की कसं बीड जिल्ह्यामध्ये जातीय तणाव वाढलेला आहे आणि त्यामध्ये जर असं हे होत असेल आणि ज्यांच्या आश्रयाखाली अशा प्रकारचे गुंड वाढतात, वर्षानुवर्ष त्यांना पोसलं जात आहे, त्यांचे सगळे गुन्हे, त्यांचं जे काही चाललेलं आहे हे काही धनंजय मुंडे सारख्या नेत्यांना माहिती नसतं का? कशासाठी हे चाललेलं आहे, काय करतात हे? आपल्यासाठी जीवाचं रान करणारी माणसं ही रानामध्ये कशा प्रकारे हत्या करतात, हे करू शकतात, कशा प्रकारचे गुन्हे दाखल झालेले आहेत. आज मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी वारंवार जे सांगितलेलं आहे की बीड जिल्ह्यामध्ये उठसूट एकमेकाच्या विरुद्ध गुन्हे दाखल केले जातात आहे, पोलिसांनी ती फिर्याद नीट तपासून पाहायला पाहिजे, खरंच कोणी दोषी आहे का हे तपासून पाहायला पाहिजे, मग ते गुन्हे दाखल केले पाहिजेत. अशा प्रकारचं हे सगळं सूड चक्र जे आहे बीड जिल्ह्यामधलं ते थांबवण्यासाठी मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी मुख्यमंत्री म्हणून जर पक्का निर्धार केलेला आहे, तसं त्यांनी वचन सभागृहाला दिलेलं आहे, विरोधकांना दिलेलं आहे, महाराष्ट्रातल्या जनतेला दिलेलं आहे. परंतु राजकारणाच्या मैत्रीपोटी याला त्याला वाचवण्याचा जो उद्योग आहे तो महाराष्ट्रामध्ये असाच चालू राहील, असंच एकूण या प्रकरणाहून दिसतंय. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.